आयुष्यात सगळं संपलंय ज्या दिवशी अशी फिलिंग येईल ना, किंवा तुमच्यासोबत कोणीही नसेल, तुम्ही एकटे पडाल आणि हार मानाल, तो दिवस खूप कठीण असतो. कारण तेव्हा आपण पूर्णपणे हारलेलो असतो. कसलीच उमेद राहत नाही. सगळ्या गोष्टी चुकीच्या होताना दिसत असतात. खूप डिप्रेशनमध्ये गेलेलो असतो. कुठूनच मार्ग दिसत नाही. काय करावं काही सुचत नाही. आता बस झालं, आता नाही होणार माझ्याकडून, मी हार मानली आहे. तो दिवस आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात येणारच आहे. तेव्हा काहीच करायचं नाही. सगळं सोडून शांत ठिकाणी बसायचं आणि कुठे चुकलो, काय चुकीच्या गोष्टी केल्या इथपर्यंत त्याचा विचार करायचा. त्यानंतर आपल्या आईवडिलांचा विचार करायचा की जर ही गोष्ट त्यांना समजली तर ते पूर्णपणे तुटून जातील, संपून जातील. त्यानंतर तुमच्या स्वप्नांचा विचार करा की जर आज तुम्ही हार मानली ना, तर ज्यासाठी एवढे त्याग केलेत, एवढी मेहनत घेतली, एवढ्या प्रॉब्लेमला फेस केलेत, त्याला आता काहीच अर्थ राहणार नाही. हार मानायला वेळ लागत नाही यार, पण त्यानंतर ज्या वाईट गोष्टी घडणार आहेत ना, त्यातून बाहेर पडायला मात्र खूप वेळ लागू शकतो. आणि तुम्ही एवढे स्ट्रॉंग आहात म्हणूनच या स्टेजपर्यंत पोहोचले आहात, नाहीतर खूप जणांनी आधीच हार मानलेली आहे. आतापर्यंत खूप प्रॉब्लेम्सला सामोरे गेलात आणि आता स्वप्नांच्या खूप जवळ आल्यावर तुम्ही हार मानणार आहात का? मला माहीत आहे तुम्ही हे स्वप्न तुमचं पूर्ण करू शकता, कारण तुमच्यात तेवढी क्षमता आहे आणि जिद्दसुद्धा आहे. आता तुम्ही चालू केलेली शर्यत तुम्ही संपवायची आहे, कारण लोक इथं तुमच्या हरण्याची वाट बघत आहे आणि तीच चुकी तुम्ही आज करणार होतात. हे सगळे विचार डोक्यात आल्यावर सगळं विसरून परत त्याच मेहनतीने सुरुवात करायची आहे. आणि तुम्हाला माहितीच आहे, यश आणि अपयश यात फक्त तुमचे प्रयत्न हाच फरक असतो, बाकी काही नाही. ज्या दिवशी तुम्ही तुम्हाला जे पाहिजे ते मिळवाल ना, तो दिवस एवढा भारी असेल ना, याचा तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही. दुःख येतील पाडायला तुम्हाला, पण त्यांना सावरून दाखवा पुन्हा. येतील लोक पाय खेचायला तुमचा, पण हिमतीने उभं राहून दाखवा त्यांना. पुन्हा येईल परिस्थिती छळायला तुम्हाला, तिलाही तुम्ही लढून दाखवा. आणि जेव्हा प्रॉब्लेम्स तुमचे पेशन्स पाहायला येतील तेव्हा त्यांना सिद्ध करून दाखवा. आणि जेव्हा डिप्रेशन येईल ना तुमचे स्वप्न तोडायला, तेव्हा सगळे विसरून तुमच्या स्वप्नांची उंची पहा. त्यांच्यासाठी आवर्जून आनंदी राहायचं जे आपल्याला आनंदात पाहू शकत नाही. जे येतील रडवायला त्यांना हसून दाखवायचं.
मनाने, शरीराने खूप थकले असाल तर थोडी विश्रांती जरूर घ्या, पण पुन्हा नव्या उमेदीने, जिद्दीने कामाला सुरुवात जरूर करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या स्वप्नांना कायम जिवंत ठेवा आणि ती पूर्ण करण्यासाठी जरूर प्रयत्न करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सतत पॉझिटिव्ह विचार ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.